Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, आजचा दिवस इतर दिवसांसारखा काही साधा दिवस नाही. आज आहे खूप शक्तिशाली दिवस, ज्या दिवशी वाईट शक्तींचा नाश होतो. आजच्या दिवशी तुमच्या घरात कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल, वाईट शक्तींचा अडसर असेल तर ती सहज दूर होते. पण लक्षात ठेवा, आपल्या एखाद्या चुकीमुळे आपणच घरात वाईट शक्तींना प्रवेश देतो. त्यामुळे सुख, शांती आणि समृद्धी हिरावून जाते. म्हणूनच आजचा हा दिवस तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. आजची ही छोटीशी कथा ऐका आणि त्यानंतर करायच्या साध्या कृती, त्यामुळे तुमच्या जीवनातील अंधार नाहीसा होईल आणि तुमच्या घरात शांती, प्रेम आणि समृद्धी नांदेल. हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत ते सर्वस्वी पवित्र आणि अद्भुत कथा. श्रीपाद श्री वल्लभ हे दत्त अवताराचे पहिले प्रकट रूप, ज्यांच्या चरणामध्ये केवळ भक्तांच्या नाही तर संपूर्ण जगाच्या दुःखाचा नाश होतो. त्यांच्या नामस्मरणानेच अशक्य गोष्टी शक्य होतात. आज ही कथा फक्त वाचन नाही तर हा एक आध्यात्मिक प्रवास आहे. प्रत्येक शब्द तुमच्या मनाला स्पर्श करेल आणि तुम्हाला जाणवेल की स्वतः श्रीपाद श्रीवल्लभ तुमच्या आयुष्याला स्पर्श करत आहेत. म्हणून भक्तांनो, मन शांत करा, श्वास स्थिर करा आणि स्वतःला त्या दिव्य शक्तीकडे अर्पण करा. कारण आता आपण प्रवेश करतो आहोत पवित्र कथेकडे. भक्तांनो, आज आपण एका खास दिवसात प्रवेश केला आहे. आज आईच्या स्मरणाचा, वंशाच्या कल्याणाचा आणि भविष्यातील पिढ्यांच्या सुखाचा दिवस. हा दिवस मातृशक्तीला अर्पण केला आहे, कारण आई म्हणजेच घराचं मूळ, जीवनाचं बीज आणि ईश्वराचं प्रत्यक्ष रूप. श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात, ज्या घरात मातेला सन्मान दिला जातो, जेथे आईसाठी प्रार्थना केली जाते, तेथे माझ्या कृपेचा वर्षाव थांबत नाही. म्हणूनच भक्तांनो, आज या दिवशी तुमच्या आईसाठी, वडिलांसाठी आणि कुटुंबासाठी श्रीपादांच्या चरणी केलेली प्रार्थना कधीच व्यर्थ जाणार नाही. म्हणून कमेंटमध्ये त्यांच्या रक्षणासाठी प्रार्थना करा आणि व्हिडिओला लाईक करा. हा संदेश फक्त आणि फक्त तुमच्यासाठी नाही तर तुमच्या पिढ्यांसाठी आहे.
आणि म्हणूनच आज हा संदेश शेवटपर्यंत मनापासून ऐका, कारण यातून तुमचे कल्याण होणार आहे आणि तुम्हाला आशीर्वाद मिळणार आहे. आशीर्वाद मिळवण्यासाठी, होय मी आशीर्वाद मिळवण्यासाठी तयार आहे असे कमेंट करा आणि तुमची स्वीकृती दर्शवा. आता कथेला सुरुवात होते, शांतपणे ऐका. एकेकाळी एका नगरात एक ब्राह्मण स्त्री राहत होती. स्वभावाने ती वाईट नव्हती, पण धर्मकर्मापासून दूर होती. ना पूजा, ना उपवास, ना व्रत. तिचं म्हणणं असायचं, नशिबातलं मिळणारच आहे, देवधर्म करून काय उपयोग. पण तिची आई मात्र खूप धार्मिक होती. ती वारंवार मुलीला सांगायची, मुली, पिठोरी अमावस्याचं व्रत कर. हे व्रत आई वडिलांचा उद्धार करतं, मुलांचं रक्षण करतं आणि घराला सुख समृद्धी मिळवून देतं. मुलगी मात्र ऐकायची नाही. तिला व्रत पूजेवर विश्वास नव्हता. एकदा त्यांच्या घरी एक महात्मा आले. त्यांनी विचारलं, बाई, तू पिठोरी अमावस्याला माता पूजतेस का? ती हसून म्हणाली, मला नाही विश्वास अशा गोष्टींवर. देवधर्म करून कोणाला काय मिळालं? महात्मे म्हणाले, असे म्हणू नकोस. माता ही जगाची पालन करते आहे. तिचं पूजन केल्याने घरातील संकट दूर होतात. आज तू जे दुर्लक्ष करते आहेस त्याचा परिणाम तुझ्या मुलांवर होईल. त्या रात्री तिला भयंकर स्वप्न पडलं. तिने पाहिलं की तिची मुलं संकटात आहेत, घरात दारिद्र्य आलं आहे, भाकर तुकड्यालाही मोहताज झाली आहे. ती घाबरून उठली आणि रडू लागली. सकाळी आईला सगळं सांगितलं. आई म्हणाली, मुली, आजच पिठोरी अमावस्या आहे, चल आपण माता पिठोरीचं व्रत करूया. त्यांनी या दिवशी व्रत केलं. गव्हाच्या पिठाचे 65 गोळे करून मातृशक्तीला अर्पण केले आणि पिठोरी मातेची कथा ऐकली. त्या क्षणापासून त्यांच्या घरात बदल झाला. दारिद्र्य संपलं, मुलांचं आयुष्य सुखमय झालं आणि घरात समृद्धीने भरून गेलं. म्हणूनच आजही मान्यता आहे, जो कोणी पिठोरी अमावस्येला माता पूजतो त्यांच्या घराचा वंश सुरक्षित राहतो. पिठोरी माता मुलांचं रक्षण करते, पिढ्यांचा उद्धार करते आणि संसारात सुख समाधान भरून टाकते. मित्रांनो, आज तुम्ही ही कथा ऐकली आहे म्हणून हे लक्षात ठेवा. आईचा सन्मान करा, मातृशक्तीची पूजा करा. ज्या घरात आईचे अश्रू वाया जात नाही त्या घरात कधीच दारिद्र्य राहत नाही.
आज तुम्हीही जर मनापासून पिठोरी मातेला प्रार्थना केली तर तुमच्या घरातही सुख समृद्धी येईल. म्हणून आत्ताच कमेंटमध्ये लिहा, पिठोरी माता माझ्या घराला सुख शांती दे आणि हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, कारण तुमच्या एका शेअरने कुणाला तरी देवीचा आशीर्वाद प्राप्त होईल, प्रभूंचा आशीर्वाद प्राप्त होईल, ते भक्ती मार्गाला लागतील आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून मी रोज सांगते, व्हिडिओला नक्कीच शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.